आमदार सतेज पाटील युवा मंच मार्फत शैक्षणिक साहित्याचे वाटप. आमदार सतेज पाटील युवा मंचच्या वतीने घालवाड येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. शिक्षणाला प्रोत्साहन देणाऱ्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आमदार सतेज उर्फ बंटी पाटील युवा मंचतर्फे गेल्या 5 वर्षापासून शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रेरणा देणारे उपक्रम घेतले जात आहेत. युवा मंचचे कार्य ग्रामीण भागात सर्वदूर पोहोचले आहे. सर्वसामान्य गरीब व वंचित कुटुंबातील मुलांना शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठी सतेज पाटील मंच कार्यरत असून शैक्षणिक क्षेत्रातील अशा मुलांना शालेय उपयोगी शैक्षणिक साहित्य वाटपाचा उपक्रम हा प्रेरणादायी ठरला आहे, असे मत आमदार सतेज पाटील युवा मंच तालुका अध्यक्ष किरण पाटील कनंगलेकर यांनी व्यक्त केले. शिरोळ तालुक्यातील घालवाड कन्या विद्यामंदिर व शिरोळ शाळेतील मुलामुलींना आमदार सतेज उर्फ बंटी पाटील युवा मंचतर्फे शैक्षणिक साहित्याचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी घालवाडचे अध्यापक गायकवाड व शिरोळ मुकबधीर शिक्षण संस्थेतील अध्यापकांनी सतेज पाटील युवा मंचच्या उपक्रमाचे कौतुक केले. याप्रसंगी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष उल्हास उत्तम पाटील, महादेव तोरसकर, मीरासाहेब सुतार, अध्यापक संजय गायकवाड, एस. एस. शितोळे, महादेव राजिगरे, राजेंद्र प्रधान यांच्यासह शाळेतील अध्यापिका, अध्यापक, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. गीतन यादव यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी घालवाडहून अमोल पवार.